नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
रावसाहेब पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना नमस्कार. ढालगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सन निवडणूक 2026 आजच्या प्रचार सभा प्रचाराच्या शुभारंभासाठी सर्व इथे उपस्थित मान्यवर, वडीलधारी तरुण मित्रमंडळी तसेच सर्व मान्यवर, प्रथमतः आज जी जिल्हा परिषदची आणि पंचायत समितीची निवडणूक ही गेली 6 महिने आपल्या गावा भागामध्ये गाजत्या. एखाद्या निवडणुकीत कधी लागणार आहे, काय लागणार आहे हे सुद्धा पूर्वी कळत नव्हतं, परंतु 6 महिन्यापासून कधी एकदा मला ते पद मिळतंय आणि परत मी तेच वापर करतोय, अशा पद्धतीनं आपला भाग सर्व जागृत करण्याचं काम एक आत्ताच्या माझ्या प्रतिस्पर्ध्याने ते जवळजवळ 6 महिने चालू आहे. वेगवेगळ्या माध्यमातून कार्यक्रम घेणे, वेगवेगळ्या ठिकाणी आमिष दाखवणे, गेली 6 महिना हा प्रकार चालू आहे. तसं प्रथमतः मला जो आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून नितीन भाऊ अमुनेनं पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचं मी सतशः आभार आहे, कारण ह्या लढाईमध्ये त्यांची सुद्धा मला साथीची गरज होती. तसे अनेक थोर आमच्या गावचे पांडुरंग यमगर शेठ असतील, अविनाश यमगर डॉक्टर असतील, रमेशदादा साबळे असतील, कोंडाजप्पा असतील, अनेक माणसांनी येऊन माझ्या पाठीमागं पाठबळ उभा केलं. हे आज माझ्यासारख्यांना ते लाख मोलाचं पाठबळ आहे. मी प्रथमतः आपली जी ढालगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची माझ्यासोबत असणारे ईश्वर तुकाराम पाटील IT sir व तसेच नागर पंचायत समितीचे उमेदवार अनिलदादा शिंदे, ही दोन्ही माझ्या विजयाचे पाठबळ होणार आहे. कारण मला उमेदवारी खाली सुद्धा मग त्यामध्ये पंचायत समितीची उमेदवारी इथल्या ढालगावच्या दोघा चौघांनी मागितली होती, घोरपडीचे होते, ज्येष्ठ नेते कोंडाजप्पा होते. या सगळ्यांनी एकत्र विचार करून महायुतीच्या नेते मंडळींनी आमच्यावर जो विश्वास टाकला आणि तो खरा ठरवण्याचा सार्थ तुमच्यामध्ये आहे. प्रथमतः आता घाटनांद्र्यामध्ये मी जास्त बोललोय, पण ढालगावच्या नगरीमध्ये अजून जरा पुढं 2-3 दिवस पुढं काय येतंय त्याच्यावर मला भरपूर बोलायचं आहे. फक्त वेळ अपुरा आहे. फक्त एकच बांधवांना मला विनंती करतो, सततची संधी प्रत्येक मतदाराला येणार नाही. आपला हा भाग फार दडपशाही खाली चालू आहे, कारण आता बघताय एक सर्वसामान्य जनतेने केलेला हा उठाव आहे आणि एकीकडनं धनसंपत्ती, धनशक्तीच्या जीवावर, जनशक्तीच्या रेट्यावर आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. तर त्या जिल्हा परिषदच्या पदाचा अर्थच काही मंडळींना कळला नाही. गेली 5-25 वर्ष त्यांच्याकडे पद आहे. तुम्ही त्या पदाचा वापर सर्वसामान्य जनतेसाठी केला असता तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या दारात जाऊन चला की तुमचा किती दर आहे ही म्हणायची वेळ आली नसती. मी चोरूची नगरीत जन्म घेतला. माझ्या कुटुंबाचं, माझ्या आजोबा वडिलापासून पंजोबापासून त्या नगरीला सगळं माहित आहे. एक साधा अन्याय कधी कुणावर आम्ही केला नाही. एखाद्यानं शिवी दिली, एखाद्यानं काय म्हटलं तर खाली मान घालून आम्ही गेलो, कुणावर अन्याय केला नाही. प्रत्येकाच्या कुटुंबात आनंद देण्याचं कामच आम्ही केले. अनेक कुटुंब आमच्या वडिलाच्या माध्यमातून आज गोरगरीब जनतेतली माणसं, पोरं आज अनेक ठिकाणी. आजचे उमेदवार आहे जे पंचायत समितीचे ईश्वर तुकाराम पाटील IT sir, त्यांना आणि त्यांच्या मॅडमना सुद्धा आज जे वसंतदादा हायस्कूलमध्ये सर्व्हिसचं काम, त्याचं काम सुद्धा आमच्या वडिलांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज मला अभिमान वाटतोय की माझे गुरुवर्य आहे. आज गुरुवर्याच्या बरोबर मला ही निवडणूक बरेच दिवस IT sir म्हणायचे, रावसाहेब तुझ्यावर लढायचं आहे, तुझ्या बरोबर येऊन मला तुझ्या पॅनेलमधनं मला लढायचं आहे. परमेश्वरन चाकडे सुलतान बाबाची श्रद्धा असल का काय असल, परंतु ते माझ्या सोबतीला आले की हे ठरवून गोष्टी होत नसतात. एक काळ असतो की यापूर्वी आत्ता नवीन रोटेशन प्रमाण नामाप्रवर्ग पडलं, पण बऱ्याच जणांना माहित होतं की सर्वसाधारण पडणार. आम्ही अजिबात उमेदवारीच्या भानगडीत नव्हतो, परंतु नवीन रोटेशन प्रमाणे नामाप्रवर्ग आरक्षण पडलं. आरक्षण पडल्यानंतर मी घोरपडे सरकारने मुलाखतीला बोलवलं होतं, त्यावेळी पण सांगितलं होतं की आपल्या पार्टीमध्ये कोण इच्छुक असेल तर त्याला उमेदवारी द्या. परंतु सगळ्यांच्या साथीनं माझ्यावरती उमेदवारीचा शिक्कामोर्तब झाला. त्या सर्वांचं मी पहिला प्रथमतः आभार मानतो.
कारण हे जिल्हा परिषदचं पद हे गोरगरीब जनतेसाठी काम करण्यासाठी अतिशय म्हणजे अतिशय चांगलं पद आहे की प्रत्येकाच्या घरात, कुणाच्या गावात रस्ता असो, गटर असो, सर्वांगीण विकास करण्यासाठी हे पद अतिशय महत्वाचं आहे. ज्या व्यक्तीला पैशामधून पद आहे त्या माणसाला त्या कामाची किंमत कळत नसते. आज ठराविक कालावधीत क्षणिक सुख आहे, ते क्षणिक सुख वाटेल तुम्हाला, परंतु आपले पिढी जात नुकसान होणार आहे. आपलं काम करणाऱ्याला संधी द्यावी, कामाच्या माध्यमातून आपण विकास घडवूया. अनेक वेळा म्हटलं जातंय की टेंभूच्या पाण्यावर बोललं जातंय. टेंभूचं पाणी आलं कधी? 2014ला सत्तांतर घडलं, भाजप महायुतीचं शासन आलं. त्या महायुतीच्या माध्यमातून त्या माजी खासदार संजय काका पाटील यांना आम्ही मतदान केलं. मतदान आम्ही केलं, त्याचा फायदा 2017च्या पंचायत समितीत तुम्ही घेतला. काकांना मतदान आम्ही केलं, प्रामाणिक केलं. आदरणीय आमचे दैवत अजितराव घोरपडे सरकारने एक शब्द टाकला आणि सांगितलं आपल्याला काकांना मतदान करायचं आहे. आम्ही काकांच्या बरोबर राहिलो, परंतु काकाचा आणि सरकारांचं काही त्याच्यासाठी मतभेद आलं, खराखुरा फायदा. पण मी माझा पराभव पेक्षा त्या जनतेला पाणी मिळालं, हे सर्व मला खूप म्हणजे आनंद वाटतोय की आपण ज्या लाख मोलाचं मतदान त्या माणसांना केलं त्याच्या माध्यमातून आज महायुतीच्या शासनातून हे टेंभूचं पाणी मिळालं. तुम्ही प्रत्येक स्टेजवर प्रत्येक नेता मागं दिसला की त्या नेत्यानं पाणी आणून म्हटलाय म्हणताय. जी स्टेज बदलताय त्या स्टेजवर त्यांचं गुणगान गाताय. असा एकही नेता तुम्ही सोडला नाही. गुणगान गाऊन तुम्ही अनेक पदं मिळवली, परंतु आम्ही जिथं आहे तिथं निष्ठेन राहतो, प्रामाणिक राहतो. फार काय बोलायचं होतं, परंतु किती वेळ टाइम? तर तुम्हा सर्व बांधवांना विनंती आहे की ही निवडणूक एक वेगळी निवडणूक आहे. बांधवांनो, आपल्या पिढीचा विचार करा. आज जे चालू आहे आपल्या भागामध्ये चालू आहे ते काय बरं नाही, कारण जे जिथं जाईल तिथे एक माणूस कामाचं बोलत नाही. प्रत्येकाला उठतोय, एवढं देतो, तुझं काम कर, काम करो, एवढं काम कर. एकही कामावर कोण बोलत नाही. कामात नाही आमच्या ठीक आहे, चोरोचीच्या पलीकडे जाऊन आम्ही लय काही काम केलं नाही, परंतु एखादं आज जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचं एकदा संधी देऊ द्या, काम काय असतं दाखवतो ना. चोरोचीत तर केलंय ना मी.
तुम्हाला पण चोरूचे माझ्या विरोधात 300-350 मतं टाकली. तुम्ही काय केलं चोरूचे? काय केलं नाही ना. तुम्ही कशाला सांगता? माझ्यावर बोलायचा अधिकार तुम्हाला नाही, कारण तुम्हाला पण 10 वर्षे माझ्या वडिलांना उचलू लागलं होतं. तुम्ही कधी उचलू लागलं का आम्हाला? कधी तर ज्या ज्या लोकांनी इथं बसलेल्या प्रत्येकाने त्यांना उचलू लागले, पण त्यांनी कधी कुणाला उचलू लागले का? बार काही ना अभ्यास करा. साखरे सुलतानाच्या दरबारात मी बोलतोय, प्रत्येक कुटुंबाने त्यांना उचलू लागायचं काम केलंय. मग माझं पण असं मत होतं, नितीन भाऊला विचारा, शेंडगे बापूचे फुलं झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की एकास एक उमेदवार द्यायचा, फक्त एक वेळ फक्त त्यांनाच का संधी पाहिजे, माणूस बदला, कारण अन्याय होतो ना. त्या पदापासून 2-2.5 वर्ष तुम्ही पंचायत समितीमध्ये चोरूची गावाच्या मासिक मिटिंगला विरोध करण्याशिवाय काय केलं नाही ना. तुम्हाला संधी मिळाली, ती संधीचं सोनं करायचं असतंय, राजकारण तेवढ्यापुरतं करायचं असतंय. किती खुनशीवृत्तीने राजकारण करायचं, त्या पदाचा किती गैरवापर करायचा, प्रत्येकाला यायचं त्या पदाच्या माध्यमातून. तुम्ही काम केलं असतं तर तुमच्यावर ही वेळ आली नसते ना. ठीक आहे, माझ्या नशिबानं माझं काय पण उद्या, माझ्या प्रारब्धात काय पण लिहिलंय. आज ही निवडणूक एक वेगळी निवडणूक आहे. जनतेचा कामाचा काम जिंकणार का पैसा जिंकणार हे जनतेने ठरवायचं. मी काम केलंय ना, प्रत्येक जण म्हणतोय चोरूचीत काम केलंय. काही मंडळींना आमच्यात आज बाजूला केले, त्यांना पण माझी विनंती आहे की आज तुम्ही ते आमच्यापासून बाजूला जाऊ नका, तुम्ही पण आमच्या सोबत या, कारण आम्हाला चोरूचीमध्ये वेगळं काही करायचं नाही. ज्यांनी ज्यांनी आमच्या सोबत येण्याचं एक चांगल्या विचारावर आम्ही एकत्र आलोय, त्यामध्ये पांडुरंग यमगर शेठ असतील, आमचे अविनाश यमगर, अविनाश यमगरचं तर आमचं 35-40 वर्ष कधी वैचारिक मतभेद होते, पण शेवटी गाव म्हणून आम्ही विचारावर एक झालो. गेली 10 वर्ष आम्ही ग्रामपंचायत एकत्र चालवतोय. आम्ही ठरवलं होतं बाबा एक तुम्ही राष्ट्रवादी पक्षाची एक निष्ठा आहे. मी तिथं माझ्यावर आरोप झाला, प्रत्येकाला म्हणतो तू उमेदवार होतो. मी साखरे सुलतान बाबाच्या पिराच्या शक्तीनं सांगतो, मी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार आणि संजय काकांना जर का तिथली उमेदवारी बदलली तर आपण त्यांच्या राष्ट्रवादी स्वर्गीय आराराबाच्या कुटुंबाकडनं जी उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीमागे राहायचा आम्ही निश्चय केलेला आहे. तुम्ही काय तो खोटं नाटक करू. आमच्या गावामध्ये जे 4 बुडका आहेत यमगरांचं, विचारा प्रत्येकाला मी काय सांगितलं होतं, जर पांडुरंग यमगर शेठ इतके दिवस निष्ठेनं त्या घराबरोबर राहिला, जर त्याला उमेदवारी मिळाली तर आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागे राहायचं.
ठीक आहे, त्यांच्या पक्षाचा विचार काय होता काय नाही, त्यांनी उमेदवारी दिली नाही. दिली नसल्यामुळं त्यांनी मला एकदम सांगितलं की बाबा आता तुम्ही लढायचं, म्हणून त्यांचं सुद्धा मी आभार आहे. नितीन भाऊचा आभार आहे, कोंडाजप्पाचा आभार आहे, मला लढण्याची ताकद दिली. तर आता ढालगाव आणि ढालगावच्या पंचक्रोशीतील बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की इथून पुढं आणि जास्त धनशक्तीचा वापर होणार, पण बाबांनो बळी पडू नका. ही वेळ पुन्हा नाही, आता नाही तर पुन्हा कधीच नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्या.
आपल्याला नोटीस आहे.
पैशाचा विजय आहे का कामाचा विजय आहे? तर तुम्हाला विनंती आहे, एक वेळ फक्त माझ्यावर विश्वास टाका, एक वेळ विश्वास टाका. मला या नगरीची सेवा करण्याची संधी आपण द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वजण आपण प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण उद्या आरेवाडीत 4 वाजता सर्व नेते मंडळी येणार आहेत, प्रचाराचा शुभारंभ आहे, तर आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती करतो. आणि आजपासून आपण स्वतः उमेदवार आहे असं समजून डोळ्यात तेल घालून रात्रीचा दिवस करा आणि एक इतिहास घडवा. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, 1 लाख मोलाचं मतदान आपण एका कामावर विश्वास ठेवून कामासाठी टाका. एवढंच बोलतो आणि धन्यवाद थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.